JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Sangli जिल्ह्यात उन्हाचा पारा वाढत आहे, तसेच राजकीय आखाडाही तापत आहे. नुकतेच विशाल पाटील, संजय पाटील, चंद्रहार पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरले. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते महेश खराडे यांनी सर्व शेतकऱ्यांना घेत घोड्यावरून जाऊन अर्ज भरला. या अनोख्या रॅलीने सर्व सांगलीकरांचे लक्ष वेधून घेतले. सांगलीचा खासदार हा शेतकऱ्यातील असावा व शेतीचे प्रश्न सोडवावा असे महेश खराडे वारंवार म्हणत आहेत. याच पार्श्वभूमीवर त्यांची उमेदवारी आल्याने या उमेदवारीचा फायदा कोणाला होणार की शेतकऱ्यांचा नेता खासदार होणार हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. मात्र आज या घोडेस्वार रॅलीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. Sunil Patil, 7 Star News, Miraj.